मतदानाच्या दिवशी काय प्रकार घडला होता आता तुम्ही संरक्षणाची मागणी करता एस पी ऑफिस लावून बसला मी मुक्ताराम खेमा दिगवली मुळजे हिंगेगाव तालुका परळी भोजनाथ इथला रहिवासी आहे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी बीड लोकसभा मतदानाचं मतदान चालू होतं माझ्या गावात आणि मतदान चालू असताना मतदानाच्या भूतवर मी पोलिंग एजंट म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांचा एजंट म्हणून उपस्थित होतो त्या ठिकाणी नऊ साडेनऊ वाजल्यापासूनच तिथले जे काही ग्रावगुंड आहेत भाजपचे आणि धनंजय मुंडेचे समर्थक यांनी मला नऊ वाजल्यापासूनच टॉर्चर करायचं चालू केलं त्या भूतवर मी आणि माझे दोन मुलं गावामध्ये एजंट झाले होते था भूतवर त्यांना मी चार वाजेपर्यंत गोगस मतदान करण्यापासून रोखलं पण ते चिडून गेले मतदान करू देत नसल्यामुळं आम्ही तिघं बापले खंबीरपणे त्या ठिकाणी विरोध करत होतो विरोध करत असताना ते चिडून गेले आणि आमच्या गावचे लेडीज सरपंच आहे तिचा पती सरपंच पती अमोल कराड ते गावातले काही दहा पाच पोरं घेऊन भूतमध्ये आले आल्याच्या नंतर मला वडून माझ्या मुलांना धराधरी करून मारहाण करीत बाहेर काढले काड़। बाहेर काढल्याच्यानंतर नंतर मी स्वत माझ्या मोबाईलवरून लाईव्ह लाही आलो लाहीव येऊन जे काय आहे होत असलेला प्रकार मी पूर्ण मीडियाला दाखवला दाखवल्याच्या नंतर तो अमोल कराड मला म्हणला की मला धनंजय मुंडे आणि वाल्मिकी आण कराडचा आदेश आहे की तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवत मारून टाकायचा असं नंतर तू जर इथून नाही गेलास तर तुला मारून टाकणार आहेत आम्ही इथं असं म्हणल्यास मी त्या जे पिटिशन अधिकारी असते त्यांना माझी तक्रार देऊ लागलो पण त्या अधिकाऱ्याला सुद्धा याला गावच्या लोकांनी या गोंड गावगोंडांनी तक्रार घेऊ दिली नाही तक्रार न घेऊ दिल्यामुळं मी परळी एच डी एम ऑफिसला जाऊन एच डी एम ज्या ठिकाणी साहेब बसलेले होते एच डी एम साहेब त्यांना माझी लेखी स्वरूपात तक्रार दिली गावात बोगस मतदान झाले मला मारा मारहाण केली नावासही तक्रार दिलेली आहे आणि आज मी एवढा भयभीत झालेलो आहे माझं कुटुंब भयभीत झालेलं आहे की धनंजय मुंडे साहेबांचे खरे खंडे समर्थक आहेत गावातले आमच्या भाजपचे काही कार्यकर्ते आहेत माझ्या जीवितवासी यांच्यापासून धोका आहे माझ्या अथवा माझ्या मुलाच्या जीवाला जे काय त्रास होणार आहे ते मला मारू बी शकतात मारून बी टाकू शकतात ही मला पूर्ण कल्पना आहे म्हणून मी आज एस पी कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या विरोधात मी मे, एक लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे आणि जरी यापुढे माझं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि त्यांचे धंदे समर्थक वाल्मिक बाबुराव कराड हेच दोन जबाबदार असतील माझ्या कुटुंबावर जर काही कुठली येळ जर आणली तर हेच घडून आणणार आहेत हे माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे